मोर्ले Dodamarg येथे आज सकाळी अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटना घडली आहे. रानटी हत्तीच्या हल्ल्यात पासष्ट वर्षीय शेतकरी यशवंत लक्ष्मण गवस यांचा मृत्यू झाला. सकाळी साधारणतः पावणे सातच्या सुमारास गवस हे आपल्या काजू बागेत जात असताना अचानक एक रानटी हत्ती समोर आला आणि त्यांच्यावर हल्ला केला. या भीषण हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे.
गेली अनेक वर्ष हत्ती हटाव मोहीम योजना राबवावी अशी स्थानिकांची मागणी आहे. मात्र वन विभागाकडून चालढकलपणा सुरू असल्याने सदर शेतकऱ्याचा नाहक बळी गेल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. सावंतवाडी जिल्हा उपवन संरक्षक नंदकुमार रेड्डी यांना स्थानिकांनी घेराव घालून प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर, ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, सरपंच यमुना धुमास्कर, उपसरपंच संतोष मोर्ये, पंकज गवस, सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, गोपाळ गवस आदींसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस फौजफाटा तैनात आहे.